जागृत मित्र मंडळातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. जागृत मित्र मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. लहान मुले व मुलींनी शिवज्योत रॅली काढत विकासनगर परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले होते. त्यांच्याशी संवाद साधला आहे MaharashtraLokNews चॅनेलचे पुणे जिल्हा उपसंपादक अभिजित चव्हाण यांनी.
अध्यक्ष विपुल डोके, ह्या वर्षीची जागृत मित्र मंडळाची काय संकल्पना आहे आणि काय काय प्रकारे कार्यक्रम ह्या वर्षी सादर होणार आहेत, तर त्याच्याबद्दल आपल्याला थोडीशी माहिती देतील.
यावेळेस जागृत मित्र मंडळ भव्य दिव्य गणपतीची मूर्ती आणणार आहे, आकर्षक असा देखावा तयार करणार आहे. आणि यावर्षी आम्ही एकोणचाळीसव्या वर्षी आम्ही एकोणचाळीसव्या वर्षी पदार्पण करत आहोत. त्याच्यामुळे ह्या वर्षीचा जो गणपतीचा देखावा आहे आणि गणपतीची जी तयारी आहे ती खूप जोरात असणार आहे. तीच मी सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की सगळ्यांनी आतापासूनच कामाला लागा आणि आपल्याला खूप छान सुंदर असं गणपतीचं डेकोरेशन आणि गणपतीमुळे जी लोक आपल्यासाठी सगळी झटतात, एकत्र येतात, त्यांच्यासाठी आपल्याला नवीन नवीन संकल्प तयार करायचे आहेत, एवढं बोलतो मी.
आणि ह्या वर्षी चौदा एप्रिलचं काय कार्यक्रम नियोजन केलं आहे?
चौदा एप्रिलचे कमिटीचे अध्यक्ष हे आमचे पत्रकार मित्र हे संजयजी चव्हाण आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता हे आमचं दुसरं वर्ष असेल, त्या दुसऱ्या वर्षी आम्ही त्यांच्या जे मार्गदर्शन असेल ते
गोंडल गोल्डन नेस्ट चे चेअरमॅन आणि जागृत मित्र मंडळाचे उपाध्यक्ष, नव नवनिर्वाचित उपाध्यक्ष विकास मुकेश विश्वे, तर आपल्या संघ ते थोडीशी माहिती देतील जागृत मित्राबद्दल बद्दल, तर आपण थोडीशी आपण माहिती द्या आम्हाला.
जागृत मित्र मंडळ यावर्षी सालाबादप्रमाणे यावर्षी शिवजयंती मोठ्या उल्हासात साजरी करण्यात आलेली आहे. यावेळेस आम्ही लोहगडावरून शिवज्योत आणलेली होती.
ओके. आणि नियोजन कार्यक्रमाचं कसं कसं केलं होतं तुम्ही?
नियोजन कार्यक्रमाचं आम्ही ह्या वर्षी अल्प उपहार व शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण वगैरे करून, शिवारती वगैरे करून त्या प्रकारचं आमचं ने नेहमीप्रमाणे जे नियोजन असतं.
त्र्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत आहे. जागृत मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते लोहगडावरती जाऊन ही मशाल प्रज्वलित करून या ठिकाणी आलेत आणि त्यानंतर जागृत मित्र मंडळाच्या या प्रवेशद्वाराजवळ सर्व लहान मुलांनी अ, मशाल घेत या ठिकाणी आगमन केलं आणि जागृत मित्र मंडळाच्या वतीनं आज ही शिवजयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती या निमित्तानं करण्यात आली आणि अ, सर्व लहान आणि मोठे बांधव तसेच अ, मंडळाचे हितचिंतक सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहानं ही शिवजयंती साजरी केली.
ठीक आहे. अ, आपले अध्यक्ष जे आहेत, अ, या वर्षी नवीन अ, अध्यक्ष निवडण्यात आलेले आहेत, तर त्यांचं नाव मला सांगू शकता तुम्ही?
जागृत मित्र मंडळाच्या वतीनं शिवजयंतीच्या मुहूर्तावरती जागृत मित्र मंडळाच्या गणेश महोत्सवाची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. यामध्ये जागृत मित्र मंडळाचे अध्यक्ष विपुल डोके, उपाध्यक्ष विश्वास अं, आपले अं, खजिनदार तुषार जाधव आणि मुकेश विश्वे हे उपाध्यक्ष, तसेच विनायक जोशी हे खजिनदार, अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांची नेमणूक करण्यात आली. शिवजयंतीबरोबर गणेश महोत्सव सुद्धा मोठ्या उत्साहात करण्याचा जागृत मित्र मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचा मानस आहे. हा, आता पुढचं.
आणि आपल्या मंडळात कुठल्या कुठल्या प्रकारची जयंती साजरी करण्यात येते आणि दरवर्षी काय काय प्रोग्राम नियोजन करता येते?
जागृत मित्र मंडळाच्या वतीनं दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, गणेश महोत्सव, अं, धुलिवंदन यासारखे कार्यक्रम, त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, अं, दसरा महोत्सव, दिवाळी महोत्सव असे बरेचसे कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी साजरे केले जातात. सामाजिक एकता आणि एकात्मता टिकून राहावी, त्याचबरोबर लोकशाही मजबूत राहावी या उद्देशानं सर्वांना अं, हा कार्यक्रम एकत्र घेत हे- हे सर्व सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात.
व्हिडिओ जर्नलिस्ट मयूर देशमुख सोबत मी अभिजित चव्हाण, MaharashtraLokNews चॅनल.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.